नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? चला, बरंच असलं पाहिजे. मी आज खूपच दिवसानंतर गार्डनचा व्हिडिओ करत आहे, कारण वेळच मिळाला नव्हता. आणि दुसरे म्हणजे हुरडा पार्टी झाली होती ना आमची, ते हुरडा पार्टीच्या नंतर बरेच त्यांचे व्हिडिओ त्या हुरडा पार्टीचे राहिलेले आहेत, करायचे राहिलेले आहेत. त्या हुरडा पार्टी करून आल्यानंतर काय म्हणजे व्हिडिओ करायला वेळच मिळाला नाही बघा. काय म्हणजे दुसरं दुसरंच काम खूप लागलं, शाळेचं काम, इन्स्पेक्शन, परत क्वेश्चन पेपर तयार करायचं, परत थोडं हेल्थ प्रॉब्लेम म्हणजे सर्दी वगैरे असं, आणि नंतर काय मोबाईल माझा पडला खाली आणि ते स्क्रीन गेलं आणि दुसरं स्क्रीन बदल बदलायला इतका म्हणजे एकाच्या मागे एक एकाच्या मागे एक काहीतरी काही काहीतरी काही प्रॉब्लेम येत गेले आणि व्हिडिओ टाकायचे माझे राहून गेले. आणि ते हुरडा पार्टीचे पण मी व्हिडिओ तुम्हाला कधी कधी दाखवत जाईन हां, आणि घालेन मी नंतर जर वेळ मिळाला तर. आता गार्डन म्हणजे किती दिवसापासूनची गार्डन माझी पेंडिंग काम राहिलेलं आहे गार्डनचं. कचरा इतका झालेला आहे ना, तुम्हाला मी सांगू शकत नाही, दाखवू शकत नाही. खूप पानं पडलेले आहेत आणि कचरा सगळीकडे जमा झालेला आहे, पाणी घालायचं राहिलेलं आहे. आणि झाडामध्ये दोन चार दिवसानंतर व्हिडिओही केला नाही आणि तुम्हाला काहीच दाखवलं नाही, मी सुद्धा गार्डनमध्ये काम केलेलं नाही. तर खूप काही बदल झालेला आहे गार्डनमध्ये, झाडामध्ये. तर दाखवतेच मी तुम्हाला. त्या अगोदर मी सर्व काही साफ करून घेते. गार्डन साफ करणं ना खूप खूप आवश्यक असतं. इतकं पालापाचोळा पडला ना ते गार्डनकडे मला मग पाहावंसुद्धा वाटत नाही. स्वच्छ असलं की छान वाटतं, एकदम मस्त वाटतं पाहायला करायलाही. आणि कुणी आलं की वा किती छान असं म्हणतात ना, मग खूप छान वाटतं. तर जास्त करून हे घरच्या मागे आहे ना, इकडे आम्ही कुणालाही जास्त करून घेऊन येत घेऊन येत नाही. हे गार्डन म्हणजे खास आमच्यासाठीच आहे, म्हणजे दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही, आपल्या घरच्या भाजीपाल्यासाठी हे गार्डन आहे. म्हणून मग आम्हीच घरचेच माणसं जास्त इकडे असतो, कुणीतरीच येतं इकडं मागच्या बाजूला. आणि आलं ना कोणीतरी आणि काहीतरी काही भाजीपाला घेऊनच जातं, खाली हातानं कुणीच जात नाही. तर पहा, आता मी सर्व स्वच्छ करून घेतले, पालापाचोळा काढून घेतले आणि त्याच्यानंतर मी आता दुसरं म्हणजे काम करते. कारण इकडचं हे पहा, हे पहा, हे तांदूळशाची भाजी पूर्ण भरून गेलेली आहे. इथं टमाटरचे पण झाड आलेले आहेत लहान लहान, हे पण एका ठिकाणी मी लावणार आहे. आणि इथं भेंडीची आहेत झाडं दोन चार, हे पहा किती छान आलेले आहेत ना, भेंडी पण लागलेली आहे त्याला. आणि हे जे आहे ना तांदूळशाची भाजी त्या भेंडीच्या झाडाला येऊच देत नाही, पूर्ण व्यापून घेतलेली आहे. म्हणून ते तांदूळशाची भाजी मी काढून घेते, उद्यासाठी भाजीला पण होईल आणि भेंडीला थोडं मोकळी मोकळी जागा होऊन जाईल, म्हणजे भेंडी मस्तपैकी येऊन जाईल. कारण आता भेंडीला फुलंही लागत आहेत आणि कळ्या लागत आहेत, म्हणजे फुलं येण्यासाठी म्हणजे भेंडी लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे आता. आणि त्याला चांगलं वातावरण देणं, पाणी, खत, पाणी व्यवस्था भेंडीची करणं आवश्यक असतं. म्हणून मी आता काढून घेत आहे तांदूळशाची भाजी. तांदूळशाची भाजी ना आम्ही लावत नाही, काय नाही, खूप वर्षापूर्वी एकदा लावलेलं होतं आणि तेच बीज पडून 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 वर्षाला ते आपोआप आपोआप येत असते. आणि पावसाळ्यात तर बघा पूर्ण गार्डन सगळी भरून जाते तांदूळशाच्या भाजीनंच. आता तिच्यानंतर बघा मी किती बी टाकले ते एकही बी आलेले नाही. तुम्हाला खरंच सांगते मी, काय झालं काय नाही, ते बी ठेवून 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 ना ते बीज खराब झाले असतील असं मला वाटतं. आणि किती मी लावलेले होते पहा, भेंडीचे तर टाकले होते, एवढेच रोपं आले भेंडीचे पण झाडं आले. त्याच्यानंतर मी मुळा टाकले होतं, गाजर टाकले होते, धने टाकले होते, भोपळ्याचं लावले होते, काहीच आलं नाही पहा. तर असं असतं, म्हणजे खूप दिवस ठेवल्यानंतर सुद्धा त्याची एक्सपायरी डेट होऊन जाते. बी पण खूप दिवसापासूनचे आहेत बी माझ्याकडे. आता प्रयोग करून बघते, आता एक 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 लावत जाते, आलं तर ठीक, नाही तर असंच लावून लावून संपवून देते, पण तसंच टाकून देणार नाही. एक डब्बा भरून आहे, खूप काही बी बी आहेत माझ्याकडे. आता प्रयोग करणारच आहे त्याचा मी, थोडी थोडी जागा आता करून घेणारच आहे. आता हे पहा भेंडीचे खूप मोकळे मोकळे झाले ना झाडं, आता हवा पण खेळती होईल. आणि काढून टाकलं मी आजूबाजूचे पूर्ण जी घेरलेली तांदूळशाची भाजी पूर्णच काढून टाकली मी आता, म्हणजे मोकळी केली. आता इथं पहा फुलं किती छान लागलेली आहेत. चला थोडंसं मी तुम्हाला दाखवते काय काय परिवर्तन झालेलं आहे. आणि फुलं हे पहा, फुलं किती छान आलेले आहेत त्याला पण नवीनच. आणि हे तर बघा जास्वंदीचे पांढऱ्या फुलांनी खूप छान बहरून गेलेलं आहे. दररोज खूप खूप फुलं लागतात त्याला. हे बघा तोर कसा आलेला आहे त्या फुलाच्या झाडाला, हे पण फूल लागलेलं आहे मस्तपैकी. खूप छान फुलं, एक एक कळ्या फुलं, मस्त वाटतं सर्व काही वातावरण. पक्षी पण इथं खेळतात, आम्ही नसलं की झाडावर बसतात. हे पहा किती छान पांढरं फूल शेवंतीचे पण आहे आणि थोडं पालापाचोळा पण पडलेला आहे सर्व झाडावरती, ते सगळं आता काढून घ्यायचं आहे. आणि हे पहा असंच लावलेलं होतं, किती छान आलेलं आहे. आणि इकडं पहा त्या दिवशी मी धने टाकलेलं होतं, तर आता आलेलं आहे धने, अशा प्रकारे आलेलं आहे. आणि हे टमाटरचे बघा काय माहिती झालं, किडेच खात आहेत.
ह्याचे सडून चाललेले आहेत. खूप छान टमाटर लागलेले आहेत. आणि हे पहा, हे झाड इतकी दिवस मी म्हणत होते ना फुलाचं, हे फक्त मी पानच छान आहे म्हणून ठेवत होते, पण त्याला फूल किती व्यवस्थित आणि छान छान लागलेले आहेत पहा. वरी पण असं येतात आणि असं थोडंसं कर्व होतात आणि किती छान वाटतं पहा. मी अगोदरच शोचं म्हणून लावलेले ते फुलं असं येतात म्हणून मला पण माहिती नव्हते. ह्याचे पानच किती सुंदर आहेत असं मी तुम्हाला नेहमी म्हणायचे ना, तर पानापेक्षा फुलंसुद्धा सुंदर आहेत. पहा किती मस्त आता आलेलं आहे ना. हे मागच्या व्हिडिओमध्ये नव्हतं, कोणत्याच व्हिडिओमध्ये नव्हतं हे. हे पहा, आणि इकडे पण हे पहा फूल किती मस्त लागलेलं आहेत. आता हे पण लागलेलं आहे. तर अशा प्रकारे खूप छान नवीन नवीन हे पहा, पालक किती मोठे मोठे पानं पालकाचे झालेले आहेत. आता त्याची पण एका दिवशी भाजी होईल, पालकाची भाजी होईल. आणि इकडे पहा, हे मी त्या दिवशी लावलेलं होतं ना, अ, दोडक्याची, पहा वेल असं चढत आहे वरी वरी. आणि लहानसे आता दोडके पण किती लवकर लागलेले आहेत पहा. दोडके खूप लवकर याला फळ आलेलं आहे. आता असंच जर फळ दिलं तर ठीक आहे. तोंडले पहा, इकडे तोंडले पण तोडायला आलेले आहेत. एका दिवशी तोंडल्याची भाजी, आता एका दिवशी पालकाची भाजी गार्डनमधल्याच, आणि एका दिवशी, अ, त्याची भाजी होणार आहे कांद्याच्या पातीची. आता तीन दिवसाचं तर माझ्याकडे, आणि चौथ्या दिवशी हे पहा ड्रमस्टिकच्या शेंगासुद्धा लागलेले आहेत. हे पहा खूप छान लागलेले आहेत. आता हे घरचे ताजे ताजे तोंडले, त्याची भाजी आता उद्या काढते मी, आता नको. आता मी काढले ना ह्याची भाजी तांदूळशाची. चला आता थोडं पाणी देते. पाणी देणं म्हणजे खूपच एक मोठं काम असतं आणि लवकर लवकर पाणी दिलं ना वेळेवर वेळेवर म्हणजे ठीक व्यवस्थित येतं. आणि दुसऱ्या कुणाला सांगितलं ना पाणी द्यायला, ते सगळं झाडं कसंही देतात पाणी, अं, कुठं देतात कुठं कुठं नाही देतात. म्हणून मी पाण्याचं काम माझ्याकडेच घेतलेलं आहे, मीच पाणी देणार आहे. अ, कारण आणि पाणी, अ, किती द्यावं, कोणत्या मोठ्या झाडाला जास्त द्यावं लागतं, लहान लहान असते त्यांना थोडं कमी कमी द्यावं लागतं. प्रमाण कमी जास्त ठेवणं हे आपल्याकडं असतं की कोणत्या झाडाला कसं द्यायचं. मग आपण कोणाला दुसऱ्याला सांगितलं ना उगीच कसंही कशाही प्रकारानं देतात, असं करूनच ते पाणी सगळं, अ, वेस्टही होतं आणि लावलेलं आपलं ते सगळं वेस्ट होतं. हे पहा अद्रकसुद्धा किती छान आलेलं आहे. अद्रकसुद्धा मी काढणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहते. आता चला मग आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करते. पहा मी तांदूळशाची भाजी किती हेल्दी हेल्दी आहे पहा तांदूळशाची भाजी. तर मस्तपैकी तांदूळशाची भाजी आज मला मिळालेली आहे गार्डनमध्ये. तर आजच्या व्हिडिओला मी इथे समाप्त करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन एक, अ, अशाच, अ, गार्डनच्या कामा. तर चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, असे छान छान व्हिडिओ बघत चला, छान छान कमेंट्स करत चला. धन्यवाद.